तर महाराष्ट्राच्या जनतेनं बहुमतानं निवडून दिलेलं सरकार आज स्थानापन्न होणार आहे. अखेर बारा दिवसानंतर महाराष्ट्राला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिळत आहेत. आज संध्याकाळी मुंबईच्या आझाद मैदानावर नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा होणार आहे. या सोहळ्याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्राला आहे. आझाद मैदानावरती आज संध्याकाळी साडेपाच वाजता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शपथविधीला उपस्थित राहतील. शपथविधीमध्ये एकनाथ शिंदे हे देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार. एकीकडे खातेवाटपावरनं शिंदेंच्या शिवसेनेत अद्याप नाराजी कायम असली तरी सुद्धा शपथविधीच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेणार आहेत. तर अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ सहाव्यांदा घेणार आहेत आणि लाडक्या बहिणी तसंच शेतकरी आजच्या शपथविधी सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. या विजयाचे खऱ्या अर्थानं शिल्पकार कोणी असतील तर त्या लाडक्या बहिणी आहेत असं वारंवार सांगितलं जात आहे आणि त्यामुळेच या शपथविधी सोहळ्यासाठी लाडक्या बहिणींची उपस्थिती ही सुद्धा लक्षवेधी ठरणार आहे. भव्य दिव्य अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. काल ज्यावेळेला सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला त्यावेळची ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे जे निरीक्षक केंद्रानं आणलेले आहेत भाजपमधल्या गटनेता निवडीसाठी ते निरीक्षक उपस्थित होते. तसंच नवनिर्वाचित जे आता मंत्रिमंडळ स्थापन होईल, जे सरकार असेल त्या सरकारमधले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे देखील राज्यपालांना भेटले आणि त्यांनी सविस्तर असं पत्रक सत्ता स्थापनेचं दिलंय. आणि त्या शपथविधीला येणाऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात काय आहेत प्रमुख सूचना. शपथविधीला येताना गेट क्रमांक एक वरती निमंत्रण पत्रिका दाखवावी. चार वाजेपर्यंत आसनस्थ होणं हे अनिवार्य असणार आहे. मोबाईल व्यतिरिक्त इतर कोणतीही वस्तू आणण्यास निर्बंध घालण्यात आलेत. त्यामुळे शपथविधीला येणाऱ्यांसाठी या काही महत्त्वाच्या सूचना आहेत. एका निमंत्रण पत्रिकेवरती एकानच यावं ही देखील सूचना करण्यात आलेली आहे. तर इकडे सागर बंगल्यावरती जोरदार हालचाली पाहायला मिळत आहेत. महंत भाजपचे कार्यकर्ते इथे दाखल झालेत. फडणवीस थोड्याच वेळात सागर बंगल्यावरनं रवाना होणार आहेत. फडणवीस सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहेत. शपथविधी आधी ते बाप्पाचं दर्शन घेणार आहेत. ग्रामदैवत अशी ओळख असलेल्या प्रभादेवी इथल्या सिद्धिविनायकाचं दर्शन देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. सागर बंगल्याबाहेर चांगलीच रेलचेल सध्या आपल्याला पाहायला मिळतेय. उपमुख्यमंत्र्यांसाठीचा हा बंगला आणि सागर बंगल्यावरती सध्या देवेंद्र फडणवीस आहेत आणि थोड्याच वेळात ते बाहेर पडतील. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, थोड्याच वेळात फडणवीस बाहेर पडणार आहेत बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी असं कळतंय, मात्र सध्या मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि संत महंतही उपस्थित असल्याची माहिती आहे.
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण पाहतोय सागर बंगल्याबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस हे थोड्याच वेळामध्ये निघणार आहेत सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी. काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्यासोबत संवाद साधूया. काय सांगाल, कुठून आलात नेमकं,
नागपूरवरून आलो, नागपूरवरून.
किती वाजता आलात नक्की नागपूरवरून सकाळी?
हा, पहाटे चार वाजता आम्ही इथे पोचलो. पहाटे चार वाजता इथे पोचलो आणि आता या भेटीसाठी म्हणून इथे आलो बंगल्यावर.
देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे, काय भावना व्यक्त कराल?
ब एकदम चांगलं वाटलं आम्हाला. देवेंद्रजी या ठिकाणी आज शपथ घेऊन राहिले, खूप बरं वाटलं. आणि आम्ही नागपुरातूनही भरपूर मेहनत घेतली होती त्यांच्यासाठी की त्यांनी निवडून यावं चांगल्या पद्धतीने. आमची.
अगदीच तुम्ही काय भावना व्यक्त कराल? देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत, नागपूरहून तुम्ही त्यांना भेटण्यासाठी आला आहात, कशी भावना आहे?
फार छान छान भावना आहे. नागपूर नाग नाग नागपूरमध्ये सर्व लोकांकडून चांगलं प्रोत्साहन मिळतं आहे आणि देवेंद्र भाऊ जे काही बोलतात ते करून दाखवतात आणि त्यांनी नागपूर शहरामध्ये फार विकास केलेला आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे.
अ, काय शुभेच्छा, काय भेटवस्तू नेमक्या आणल्यात तुम्ही देवाभाऊंना भेटण्यासाठी आलात?
देवाभाऊंनी आमच्या इथे जे आम्ही त्यांच्या विधानसभा क्षेत्रातूनच येतो, ते आमच्या इथूनच गेले पंचवीस वर्षापासून सहाव्यांदा आमदार झालेत आणि आता दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनतायत. त्यांना आमच्या पूर्ण शुभेच्छा आणि आम्ही त्यांच्याकडे नेहमी सदैव काम करत राहू. त्यांच्या मागेच आमच्या नागपूरचा पूर्ण विकास आहे आणि तो विकास झालाच पाहिजे. देवन देवाभाऊ की जय.
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा, नागपूरवरूनही लोक आली आहेत सकाळ सकाळ देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. देवेंद्र फडणवीस देखील थोड्याच वेळामध्ये रवाना होणार आहेत सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी. मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याआधी ते सिद्धिविनायकाचं दर्शन घेणार आहेत, मुंबईच्या आराध्य दैवताचं, आणि त्यानंतर जी त्यांची सगळी प्रक्रिया असणार आहे शपथविधीची ती पार पडेल. संध्याकाळी साडेपाच वाजता हा शपथविधीचा सोहळा पार पडणार आहे. त्याआधी संत महंत उज्जैनवरून देखील आले आहेत देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी. एक हिंदू राष्ट्र पुन्हा हिंदू धर्माचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्याने हे सर्व जे संत महंत आहेत ते देखील आले आहेत आणि येणार आहेत त्यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी. त्यामुळे निश्चितच आजचा हा जो कार्यक्रम आहे शपथविधीचा तो भव्य स्वरूपाचा एक न भूतो न भविष्याचा कार्यक्रम सोहळा जो आहे पार पडणार आहे शपथविधीचा. प्रज्ञा.
नक्कीच. आणि आपण थेट जाणार आहोत अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावरही. इथेही भेटीगाठी सुरू आहेत आणि तिथे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी सोबत आहेत. प्रांजल, आपण बघतोय इथे मोठ्या संख्येनं सगळे नेते येत आहेत जात आहेत, काय सध्या देवगिरीवरती हलचल?
प्रज्ञा, खरं आपण जर बघितलं तर काल सत्ता स्थापनेचा दावा हा खरं तर महायुती सरकारकडून करण्यात आलेला होता. नेते मंडळी तिथे दाखल झाले होते आणि त्यानंतर आज खरं तर अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. आपण जर बघितलं तर सध्या मी अजित पवारांच्या देवगिरी बंगल्याबाहेर आहेत आणि इथे आपण बाहेर जर बघितलं तर सकाळपासूनच पदाधिकारी आणि कार्यकर्ते दादांच्या भेटीसाठी येत आहेत. यामध्ये जे खरं तर इच्छुक मंत्री आहेत ते देखील इथे कुठेतरी बघायला मिळत आहेत. सकाळपासून आपण जर बघितलं तर अनिल पाटील हे आता काही वेळापूर्वीच बंगल्याबाहेर पडलेले आहेत. तर आता सध्यामध्ये दिलीप वळसे पाटील, आशुतोष काळे, दत्ता भरणे यासोबतच आमदार राजेश विटेकर यासोबतच हसन मुश्रीफ हे सुद्धा अजित पवारांसोबत आहेत मध्ये आणि त्यांची चर्चा जी आहे ती सुरू आहे. तर आपण जर बघितलं तर आज सायंकाळी शपथविधी सोहळा हा पार पडणार आहे. आता खरं तर कोण खरं तर शपथ घेणार आज, हे उपमुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेतील की इतर कोणी घेतील, या खरं तर अनेक चर्चा सुरू आहेत. मात्र काही वेळापूर्वीच आपण जर बघितलं तर अनिल पाटील यांनी देखील स्पष्ट हे केलेलं आहे की आज मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचाच खरं तर शपथविधी जो आहे तो पार पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता आज सायंकाळी शपथविधी सोहळा पार पडणार आहेत. सर्व तयारी ही खरं तर सुरू आहे आणि सकाळपासूनच अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावरती कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची देखील रेलचेल जी आहे ती दिसून येते. आता अजित पवारांच्या भेटीला कोण कोण येत आहेत, आज देखील काही घडामोडी बघायला मिळतात का, याकडे खरं तर सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, आणि तुमच्या दोघांकडनं अपडेट घेत राहणारच आहोत. तुर्तास जुई आणि या संपूर्ण माहितीबद्दल प्रांजल धन्यवाद.